अयोध्येतील राम मंदिरात येत्या 22 जानेवारी रोजी रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त प्रमुख व्यक्तींना निमंत्रण देण्यात आलंय. हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान असलेल्या शंकराचार्य यांनाही या राम मंदिरात रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. मात्र शंकराचार्यांनी या सोहळ्याला जाण्यास नकार दिलाय. यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्यांचं हिंदूंसाठी योगदान काय असा सवाल करत त्यांच्यावर टीका केली. राणेंच्या या टीकेनंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नारायण राणेंचा चांगला समाचार घेतला. तर पाहूयात नेमका हा वाद काय. राम मंदिरावरून शंकराचार्यांचा मुद्दा सध्या राजकीय वर्तुळात गाजतोय. ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी चारही शंकराचार्य राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणार नसल्याचं विधान केलं. राम मंदिर पूर्ण झालेलं नसताना प्राणप्रतिष्ठा करणं योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलं.
चारों शंकराचार्य वहां पर नहीं जा रहे हैं. कारण क्या है, क्यों नहीं जा रहे हैं? किसी राग द्वेष के कारण नहीं, बल्कि शंकराचार्यों का ये दायित्व है कि वो शास्त्र विधि का पालन करें और करवाएं. अब वहां पर शास्त्र विधि की उपेक्षा हो रही है. सबसे पहली उपेक्षा क्या है कि मंदिर अभी पूरा बना नहीं और प्रतिष्ठा की जा रही है. कोई ऐसी परिस्थिति नहीं है कि अपने को अचानक कर देना पड़े. 1992 में ढांचा ढाया गया, उस समय कोई मुहूर्त थोड़े देखा जा रहा था. उस समय जैसी परिस्थिति थी उसी में आनन फानन में तंबू तान करके भगवान की मूर्ति को ला करके रख दिया गया, उसकी पूजा होती रही. किसी ने प्रश्न उठाया? किसी शंकराचार्य ने नहीं प्रश्न उठाया कि भाई ये क्यों किया जा रहा है, मुहूर्त नहीं है, क्योंकि उस समय परिस्थिति थी. लेकिन आज ऐसी कोई परिस्थिति नहीं है कि हमको जरूरी हो गया कि आज 22 तारीख को ही कर दें. आज तो हमारे पास पूरा मौका है, हम अच्छे से बना करके प्रतिष्ठा कर सकते हैं. लेकिन फिर भी अधूरे मंदिर में प्रतिष्ठा कर दी जा रही है, तो ये हम कैसे स्वीकार कर लें? ये हमको कहना ही पड़ेगा पूछे जाने पर कि ये ठीक नहीं है.
शंकराचार्यांच्या या विधानानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी हिंदूंसाठी शंकराचार्यांनी योगदान काय दिलं असा सवाल उपस्थित केला. तसंच राम मंदिर होतंय याचं शंकराचार्यांना कौतुक नाही असंही म्हटलं.
शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं, रामाने. पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचं समाधान आहे आम्हाला. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही. हे आत्ताहून कोणी करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी.
दरम्यान नारायण राणे यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्या विधानाचा समाचार घेतला.
आज हे सूक्ष्म आणि लघु बोलले, शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? लाज नाही वाटत? एकतर स्वतःचे फोटो छापताय, मोदी सरकारची गॅरंटी, शंकराचार्यांच्या बद्दल वेगळा एक आदर मान तुम्हाला राखायचा नका, हा भाग वेगळा असला तरी शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? आणि तुमच्याकडे आम्ही तुमच्याशी आम्ही हिंदुत्वासाठी युती करू. आम्ही कुठे काय बोललो का फटकन अपमान अपमान बोंबलतायत. मग आज माझं जाहीर त्यांना आव्हान आहे की राम मंदिराच्या लोकार्पणाच्या आधी भाजपाने हिंदूंची माफी मागावी, हिंदूंची माफी मागा. कारण तुम्ही एक तर शंकराचार्यांचा मान पान ठेवत नाही स्वतःचे फोटो छापण्यासाठी, कारण शंकराचार्य आले तर त्यांचे फोटो लागणार, मग माझा फोटो कसा येणार? पण त्यांचा मान सन्मान तुम्हाला ठेवता येत नसेल तर तुम्ही योगदान विचारताय, काय तुमची लायकी काय? मग राम मंदिराचं उद्घाटन करण्यापूर्वी एक तर भाजप ह्यांना काढणार आहे की नाही, कारण हे सुद्धा गद्दारच आहेत. पण त्यांचं योगदान विचारताना भाजपने आता पहिले हिंदूंची माफी मागितली पाहिजे.
पण काही वेळातच नारायण राणे यांनी आपल्या वक्तव्यावरून घुमजाव केला. मी तसं बोललो नाही, मात्र पत्रकारांनी त्याचा वेगळा अर्थ काढला. मी राणे आहे, मी वादाला घाबरत नाही. मागील 8 वर्षांपासून वादातूनच मी इथपर्यंत पोहोचलो आहे, असं राणे म्हणाले. दरम्यान नारायण राणे यांच्या शंकराचार्यांवरील वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.